मोहाडी ग्रामपंचायत येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रथम कन्या प्राप्त पालकांचे आणि ज्येष्ठ नागरिकांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले. गोरेगाव तालुक्यातील मोहाडी ग्रामपंचायत येथे दिनांक 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण आणि बेटी बचाव अभियानाअंतर्गत मुलीच्या जन्मावर तिच्या आईला रोख 1100 रुपये आणि शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले आणि गावातील 75 वर्षांवरील सर्व ज्येष्ठ नागरिकांचे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सेवानिवृत्त प्राचार्य तथा आजीवन प्रचारक गुरुदेव सेवा मंडळाचे प्राध्यापक रूपलाल कावडे हे होते. तर ध्वजारोहण मोहाडी ग्रामपंचायतचे सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून मोहाडी ग्रामपंचायतचे उपसरपंच मोहनलाल पटले, माजी उपसरपंच मदनलाल बघेले, माजी सरपंच ध्रुवराज पटले, तंटामुक्ती गाव समितीचे अध्यक्ष लिखीराम बघेले, पोलीस पाटील राजेश येडे, GES high school आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य राजेंद्र रहमतकर, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक CK Bisen, सेवानिवृत्त मुख्याध्यापक JJ Patle, सेवानिवृत्त शिक्षक YF Patle, सेवानिवृत्त पोस्टमास्तर हिरालाल महाजन, सेवानिवृत्त प्राचार्य DR Chauragade, ग्रामपंचायतचे सदस्य भिवराज शेंडे, योगराज भोयर, खेमराज वाकले, पुस्तकला पटले, चंद्रकांता पटले, पूजा डोहडे, नेहा उके, प्रभा पंधरे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक AK Vanjari, सेवानिवृत्त मुख्याध्यापक NK Bisen, Pramanand Tirele, Kamlesh Patle, माजी सैनिक कुंवरलाल चौधरी आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत मोहाडीचे सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे यांनी सांगितले की, मुलगा म्हणजे वंशाचा दिवा आहे, एकतरी मुलगा पाहिजे अशी मानसिकता समाजात रुजलेली होती. मात्र या मानसिकतेत बदल करण्यासाठी मोहाडी ग्रामपंचायतने पुढाकार घेत गावात मुलीच्या जन्मावर तिच्या आईला रोख 1100 रुपये आणि शाल, श्रीफळ तसेच पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे गावातील 75 वर्षांवरील सर्व नागरिकांचे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. ज्येष्ठ नागरिकांचे सत्कार हे मोहाडी ग्रामपंचायतच्या इतिहासात प्रथमच होत आहे. ज्येष्ठ नागरिकांना मान सन्मान देऊन सत्कार करीत आहे. ज्येष्ठ नागरिक म्हणजे आज समाजात असलेले अनुभवाचे साधन आणि खजिना आहे. आज समाजात ज्येष्ठ नागरिकांना विशेष मान सन्मान आहे. अशा सर्व ज्येष्ठ नागरिकांचे अनुभवातून आपल्या ग्रामपंचायतला विशेष फायदाच होणार आहे आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांचा सर्वांनी सन्मान करावा. ज्येष्ठ नागरिकांनीसुद्धा मान सन्मान राखून आपले सन्मान विशेषित ठेवावे. ग्रामपंचायत मोहाडी येथे सर्व ज्येष्ठ नागरिकांसोबत राहून आपण सुचविलेल्या सर्व विकासात्मक कामे पूर्ण करणार, आपल्या मागणीची पूर्तता आपल्या मागणी पूर्णतः सहकार्य करून ग्रामपंचायतसुद्धा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे, असे आपले सहकार्य लाभावे असे प्रतिपादन सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे यांनी केले. यावेळी गावातील 100च्या जवळपास ज्येष्ठ नागरिकांचे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी गावातील नागरिक, महिला, पुरुष, विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन TP Davkhare sir तर आभार प्रदर्शन उपसरपंच मोहनलाल पटले यांनी केले.